महाविकास आघाडीमध्ये कुठं फूट पडली असं नाही. महायुतीचं देखील आता वक्तव्य ऑलरेडी आलेलंच आहे पूर्वी की जिथं शक्य असेल तिथं युती करणार, मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि तो स्थानिक पातळीवर निर्णय देणार असं महायुतीने पण सांगितलं. तर महाविकास आघाडीत फूट
माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की यापुढची निवडणुका जी आहेत ते आम्ही स्वबळावरती लढू. एकंदरीतच आता महाविकास आघाडीमध्ये आता एकत्र म्हणून तुम्ही सगळे निवडणूक लढवणार सांगत होता, मात्र आता Sanjay राऊतांचे हे
नाही, मला मला वाटतं यापूर्वी सुद्धा Congress राष्ट्रवादी म्हणून आम्ही होतो, त्यावेळी अनेक महापालिका आम्ही वेगवेगळ्या लढलेल्या आहेत आणि म्हणून तिन्ही पक्षाची भूमिका साधारणपणे अशीच आहे की जिथं शक्य होईल तिथं युती करणं. त्यामुळं मुंबई असेल, ठाणे असेल, या काही महानगरपालिकेमध्ये आम्ही स्वतंत्र लढणार अशी उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसेनेनं या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. प्रत्येकाला पक्ष वाढवायचा त्यांचा अधिकार आहे आणि म्हणून आमच्या वरिष्ठ आम्ही सगळे एकत्र बसू आणि त्यामध्ये आम्ही धोरण ठरवू की जिथं शक्य होईल तिथं युती होणारच आहे. म्हणजे आता कोल्हापूरचा विचार केला तर इथं आमची युती व्हायला काय अडचण येईल असं मला वाटत नाही आणि म्हणून जिथं शक्य होईल राज्यामध्ये तिथं आम्ही युती करू, जिथं शक्य नाही आहे तिथं आम्ही स्वतंत्र लढू. उद्या पोस्ट पोल अलायन्स देखील होऊ शकतो, प्रीपोल अलायन्स झाला नाही तर अनेक ठिकाणी झालेलं आहे आपला पोस्ट पोल अलायन्स देखील. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत हजारो कार्यकर्ते इच्छुक असतात आणि त्यामुळं विधानसभेला आपण बघितलं किती इच्छुक होते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत तर जास्त असतात. त्यामुळं वेगळं लढण्यामुळं महाविकास आघाडीमध्ये कुठं फूट पडली असं नाही. महायुतीचं देखील आता वक्तव्य ऑलरेडी आलेलंच आहे पूर्वी की जिथं शक्य असेल तिथं युती करणार, मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि तो स्थानिक पातळीवर निर्णय देणार असं महायुतीने पण सांगितलं. तर महाविकास आघाडीत फूट, महाविकास आघाडीत आमकं असं काही नाही आहे. प्रत्येक पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिकेला आम्ही घेऊन पुढे जाणार.
तर शिवसेनेने ही भूमिका त्यांची मांडली. Congress म्हणून मग तुमची पुढच्या काळामध्ये काही भूमिका असणार आहे का? स्वबळावरती जर लढायचं वेळ आली तर तुमची तयारी पूर्ण?
नाही, शेवटी मी म्हटलं तसं पक्ष, Congress पक्ष हा मोठा पक्ष आहे आणि आमची ताकद जिथं आहे तिथं स्वबळावर लढायला लागलं तर आम्ही स्वबळावर निश्चितपणे या ठिकाणी लढू. आणि म्हणून मी म्हटलं तसं प्रीपोल अलायन्स काही ठिकाणी होतील, काही ठिकाणी पोस्ट पोल अलायन्स होतील. उद्या कदाचित भविष्यकाळात मुंबईमध्ये पोस्ट पोल अलायन्स देखील होऊ शकतो भविष्यकाळात. आणि म्हणून मला वाटतं आमचे मुंबईचे अध्यक्ष वर्षाताई असतील किंवा नाना पटोले जे असतील हे पक्षांची चर्चा करतील. आता बावीस तारखेला खरं कळेल, बावीस जानेवारीला जी सुप्रीम कोर्टात तारीख आहे त्यानंतर निवडणुका लागणार का, आणि निवडणुका लागल्या तर महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद अशा सगळ्या निवडणुका आहेत. निवडणूक आयोग या सगळ्या निवडणुका पावसाळ्याच्या आधी घेऊ शकतं का, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि म्हणून कुठल्या निवडणुका पहिल्या होणार त्याच्यावर काही गोष्टी पुढे घडतील.
खरं तर मुंबई महानगरपालिका ही आर्थिक राजधानी म्हणून त्याकडे ओळखलं जातं, मात्र त्या ठिकाणी स्वबळाचा नारा देऊन त्या ठिकाणी यश येईल असं वाटतंय का महाविकास आघाडीला? कारण त्या ठिकाणी महायुती देखील ताकदीनं उतरताना पाहायला मिळते. तुम्हाला नेमके या संदर्भात काय?
नाही, विधानसभेचा पॅटर्न वेगळा आणि महानगरपालिकेचा पॅटर्न वेगळा आहे. महानगरपालिकेमध्ये पूर्वी सुद्धा काँग्रेसचं प्राबल्य हे मुंबई महापालिकेमध्ये राहिलेलं आहे. उद्धव ठाकरे साहेबांचंही प्राबल्य त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि म्हणून लोक आता गेल्या चार वर्षामध्ये प्रशासकाच्या कारभाराला या राज्यातले जनता कंटाळलेली आहे. म्हणजे प्रशासकांना अंधाधुंदी कारभार जो केलाय, मुंबईत आज दीड लाख कोटीची कामं चालू आहेत, कुठनं पैसे देणार आहेत माहित नाही. मुंबई महापालिकेमध्ये एवढे प्रोजेक्ट्स घेतलेले आहेत आणि त्याचे अनेक प्रकरणं आता बाहेर येत आहेत. आणि म्हणून मला वाटतंय मुंबईतली जनता सुद्धा वैतागलेली आहे की गेल्या तीन चार वर्षामध्ये जो कंट्रोल भाजपनं ठेवला होता त्याला कंटाळून मॅन्डेट आमच्या बाजूने दिलं अशी आम्हाला खात्री आहे.
तर महापालिका निवडणुका लागणार आहेत लवकर, प्रभाग रचनेचा अद्याप.